अमावस्येची रात्र होती. एक श्रीमंत शेठ झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण झोप काही येत नव्हती. त्याला काय करावं सुचत नव्हते. अनेक प्रयत्न करूनही झोप काय लागत नव्हती. त्याला काहीच समजत नव्हते. मन बेचैन झाले होते. शेवटी त्याने गाडी काढली आणि मंदिरात गेला. देवाच्या मूर्तीसमोर जाऊन प्रार्थना करू लागला. त्याच रात्री अजून एक माणूस त्या मंदिरात येऊन बसलेला होता. खूप उदास, डोळ्यात पाणी आणून शांतपणे देवाशी खूप काही बोलत होता. श्रीमंत शेठने त्या माणसाला विचारले, काय झाले तुमच्यासोबत? एवढे उदास का बसलात? त्या माणसाने शेठकडे पाहिले आणि म्हणाला, माझी बायको हॉस्पिटलमध्ये आहे. उद्या जर ऑपरेशन झालं नाही तर ती मरून जाईल. ऑपरेशन करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. शेठने खिशात हात घातला, पाकीट काढले आणि स्वतःजवळचे सगळे पैसे, सोन्याची चैन, अंगठ्या त्याला दिल्या. गरीब माणसाच्या चेहऱ्यावर चमक आली. शेठने त्याला एक कार्ड दिले व म्हणाला, यावर माझा पत्ता आणि फोन नंबर आहे. अजून पैसे लागले तर फोन कर. त्यावर गरीब माणसाने शेठचे आभार मानले, पण कार्ड त्याला परत देत तो म्हणतो, माझ्याजवळ त्याचा पत्ता आहे, त्यामुळे या पत्त्याची मला गरज नाही लागणार. शेठने आश्चर्याने विचारले, कोणाचा पत्ता आहे तुमच्याजवळ? त्यावर तो म्हणतो, माझ्याकडे त्याचा पत्ता आहे ज्याने या अमावस्येच्या रात्री दोन वाजता तुम्हाला माझ्याजवळ पाठवले, त्याचा पत्ता. शेठने देखील मनोमन हे मान्य केले. फक्त एकदा त्याच्या असण्यावर विश्वास ठेवून बघा, तुम्हाला कोणत्याच पत्त्याची गरज लागणार नाही. त्याच्या असण्याचा विश्वासानेच तुमची प्रत्येक प्रार्थना मनापासून निघेल आणि प्रार्थना मनापासून असेल व त्याच्यावर विश्वास असेल तर मागणे नक्की पूर्ण होईल. आपली प्रार्थना त्या छोट्या मुलाप्रमाणे असावी, ज्याची आई त्याला हवेत उंच उडवते तरी ते हसत असतं, कारण त्याला माहिती आहे आई आपल्याला पडू देणार नाही. आपल्या प्रार्थनेत तीच निरागसता असावी. विश्वासाने भरलेली प्रार्थना तुम्हाला पाहिजे ते मिळवून देते.